नमस्कार मंडळी, आज परत आम्ही आलेलो आहोत फिरायला एका बुद्ध विहारात, जिथे गौतम बुद्धांचा दात आहे. तर आज आम्ही सकाळ सकाळ, आत्ता वाजलेले आहे 9:30, right? 9:30 वाजता आम्ही चाललो आहोत सकाळ सकाळ त्या बुद्धविहारात. मग तिकडून येऊन आम्ही नाश्ता करणार आणि जाणार आहोत एका जंगल सफारीला. तर भेटूया परत.
Singapore Zoo rain forest.
Singapore rain forest same like jungle safari, कारण की तिकडे आपल्यासारखं त्या फॉरेस्टमध्ये स्पेसिफिकली झू सारखं नाहीये, ओपन फॉरेस्ट टाईप आहे. सो त्यामुळे it kind of jungle सफारीच आहे. तर भेटूया परत. मंडळी, आम्ही आलो आहोत चायना टाउनला आणि तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर खरंच असं वाटतंय छोट्या चायनाला आलोय आम्ही. <laughs> हे लिटरली त्यांनी नावाप्रमाणेच क्रिएट केलेलं आहे. खरं तर इथे खूप सारे शॉपिंगसाठी गोष्टी आहे. प्राइजेस कम्पॅरेटिव्हली खूप कमी ह्याच्यामध्ये आहे, डिस्काउंट आहे. तर जर तुम्हाला शॉपिंग करायचं असेल तर तुम्ही नक्की चायना टाउनला येऊ शकता आणि चांगल्या क्वालिटीचं पण सामान दिसतंय. असं नाही की स्वस्त आहे म्हणून खराब आहे, नाही, खूप छान क्वालिटीचं सामान आहे. एक मिनटं, मी तुम्हाला दाखवते. मी चाललो आहोत शॉपिंगला. पटपट पट शॉपिंग होणार आहे आणि तर एकदा तुम्हाला दाखवतो व्ह्यू किती सुंदर आहे. नाही का, घेऊ शकतो आपण. तुम्ही घेऊन देता? <laughs> तर आज आपण केक सुद्धा पार्सल करतोय. फ्लेवर मी नंतर चॉईस करते आणि मग आम्ही थोड्या वेळाने खाऊ. तोपर्यंत मी तुम्हाला स्ट्रीट लाईफ दाखवते की स्ट्रीटवरनं कसं सुंदर दिसतंय हे. हे आहे चायना टाउन. तर आता आम्ही हे शॉपिंग करतो.
हे चॉकलेट भारी होतं.
हे बघा, हे चॉकलेट 3 $10 मध्ये, जे खूप चांगलं आहे.
हे पण भारी. टी शर्ट्स
शर्ट्स, हे चांगल्या क्वालिटीचे शर्ट्स, तीन शर्ट.
600ला 3, 600ला 3, 10 डॉलरला 3.
हा, म्हणजे मला असं वाटतं सिंगापूरच्या FC रोडला आली.
भारी आहे ते. <laughs> हा ना, सिंगापूर महाग महाग वाटत होतं, पण इथं बरोबर चांगल्या प्राइसला भेटतंय सगळं. किचन तर 10 किती.
हे बघा, हे एवढी क्यूट बॅग आहे जी $10 मध्ये असे चांगल्या क्वालिटीचे आपल्याला दोन भेटतात आहेत.
हा.
अजून काय पाहिजे गाईज?
हम्म.
तुम्ही पण या. शॉपिंग करायची तर चायना टाउनला या.
हम्म.
हे बघा किचन.
सगळी सुंदर, खूप आपण आपल्या फॅमिलीला घेऊन जाऊ शकतो. पण आता आम्ही शॉपिंग नाही करणार.
लबुबू लबुबू डॉलचे हे आले ना फिगर, हे वेगळे आहेत पण हे बघ, हे क्यूट आहे ना.
हो. बरोबर. हो, मच मोर छान आहे सगळं.
मस्त आहे यार.
पण आता आम्ही शॉपिंग नाही करणार, कारण की आम्हाला पहिले बुद्धविहारात जायचंय. आम्ही तिकडे जाऊन मग शॉपिंग करणार आहे. तर भेटूया परत.
टूथ रेलिक टेम्पलला जाऊयात.
बाय, भेटूया आपण. तर हे बघा गाईज, आता आम्ही बुद्धविहारात आहोत आणि इकडे त्या बुद्धविहाराच्या टॉपवरती ऑर्किड गार्डन असं त्यांनी क्रिएट केलं आहे, बनवलं आहे. खूप सुंदर आहे. आणि खाली चौथ्या फ्लोअरवर बुद्धा तूथ होता, दात होता, बुद्धांचा दात, जिकडे फोटोग्राफी स्ट्रिक्टली अलाउड नव्हती, त्यामुळे आम्ही तिथे काढू नाही शकलो. बट जर तुम्ही बघितलं तर हे किती सुंदर आहे, कुणी विचार पण नाही करू शकत. आणि हे बरंच जुनं बुद्धविहार आहे आणि एवढ्या जुन्या काळात त्यांनी हे एवढं क्रिएटिव्हली बनवलं. अशी फुलं आहे ना गाईज, जे आपण कधी बघितले पण नसतील. हे व्हाईट ऑर्किड आहे, जे मी तरी पर्सनली कधी बघितलं नाही. इवन फोटोजमध्ये सुद्धा मला बघायला नाही भेटलं. आणि इथे येऊन मला एवढी सुंदर फुलं, एवढे छान ठिकाणी आहे की मी सांगू नाही शकत की मला किती छान आणि खूप भारी वाटतंय हा एक्सपिरियन्स करून. हे बघा, ह्या अशा छोट्या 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 मूर्ती आहे. या साईडला ते गार्डन आहे आणि हे जे दिसतंय ते प्रेयर व्हील आहे, जिकडे आपण प्रे करू शकतो. आणि त्या एंडला पण एक गौतम बुद्धांचीच मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. हे बघा गाईस, इथे हे प्रेइंग हॉलच्या वरती मॅप दिलाय की बुद्धिझम इथे कसा आला. आणि इथे एक एक I guess भंतीजींचा इन्फॉर्मेशन आणि एक स्टॅच्यू बनवलेला आहे असे.
त्यांची नावं आणि त्यांची इन्फॉर्मेशन ही आपल्याला इथे सांगितली आहे. सो कॅमेरा थोडंसं होल्ड करायला मला प्रॉब्लेम होतो, कारण की मी प्रोफेशनल ऑफकोर्स नाही आहे, पण मी माझ्या पद्धतीने मी फुल ट्राय करते की ह्या सुंदर ठिकाणाचं पूर्ण व्ह्यू किंवा जे काय स्पेशालिटी आहे ते मी दाखवावी. आता ह्या साईडला पण मूर्ती आहे आणि ह्या साईडला परत सेम वेगवेगळे आपले भंती जे आहे. हे बघा, आर्टिफॅक्ट्स पण आहे.
रिअलिस्टिक बनवलेत ना त्यांचे चेहरे बघ ना, रिअलिस्टिक.
हो, एकदम रिअलिस्टिक आहे. त्यांचे चेहरे असं वाटते की ते इथेच बसले आहे. तुम्ही पण येत आहे हा. नाही, थर्ड फ्लोअरला आहोत आम्ही, सेकंड फ्लोअरला नंतर जाऊ, बट थर्ड फ्लोअरला सुद्धा बघा काय किती जुनी आर्किटेक्ट आहे जे बुद्ध धर्माच्या सापडलेल्या आहे ते इथे ठेवलेले आहे. म्हणजे जे स्टोरीज जसं की birth of Buddha, queen of dream of queen Maya, हे सगळे आर्टिफॅक्ट. हे बघा, हे बघा गाईज, एवढं सुंदर. हे.
I hope ज्यांना कुणाला म्हणजे फ्युचरमध्ये येई जमल, सिंगापूरला ट्रॅव्हल करत असेल तर ही जागा नक्की बघा. आणि यूट्यूब फॅमिलीसाठी म्हणेन की <laughs> मी माझ्या थ्रू तुम्हाला हे सगळं दाखवते. होप हे तुम्हाला आवडलं असेल आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा आवाज थोडा छोटा आहे कारण की इथे ऑफकोर्स तुम्ही बघत असाल खूप शांती आहे आणि मला ऑफकोर्स बाकीच्यांना डिस्टर्ब नाही करायचं आहे. हे बघा गाईस, वाव, काय बोलू मी सांगू नाही शकत. मला एवढा आनंद होतोय आणि मी एवढी खुश आहे इथे येऊन की मी शब्दात सांगू नाही शकत. सुंदर आहे. कसं वाटतं हे ते?
खूप छान, हेरिटेज, एन्शंट आणि पीसफुल आणि तरी पण खूप क्लीन जतन केलेलं आहे सगळं. खूप भारी.
तर गाईज, आता आम्ही थोडंसं पटपट दाखवलं आहे कारण की आम्हालाही दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे आणि फ्लाईट पण कॅच करायची आहे. सो म्हणून आम्ही आत्ता सध्या तरी फास्ट फॉरवर्डमध्ये जेवढं होईल तेवढं दाखवलं आहे. जसं आम्हाला जमेल नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही येऊ तेव्हा आम्ही स्पेसिफिकली एक दिवस या जागेसाठी काढू जिथे आम्ही सगळ्या गोष्टी जेवढ्या रेकॉर्डिंग अलाउड आहे त्या गोष्टीचं रेकॉर्डिंग काढून तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करू. आणि मला इथे येऊन अजून एक गोष्टीचं रिअलाईज झालं की Thanks to Babasaheb आम्ही ह्या जागेवरती येऊ शकलो, आम्हाला शिक्षण भेटलं आणि ॲटलीस्ट आम्ही आता फिरू शकतो, आम्ही कमवू शकतो, आम्ही शिकू शकतो. त्यामुळे आम्हाला ही जागा, ह्या सगळ्या गोष्टी बघायला भेटल्या. जर ते नसते तर आम्ही दोघंही खूप ग्रेटफुल आहोत की आम्हाला खरंच ही जागा एक्सपिरियन्स करता आली नसते. तर thanks to Babasaheb.